6 जुलै ते 13 जुलै दरम्यान मराठा समाज शांतता रॅली काढणार असून मी त्यात सहभागी होणार आहे, मनोज जरांगे यांची प्रतिक्रिया. छगन भुजबळ यांना दंगली घडवून आणण्याचा नाद लागलाय, जरांगे यांची टीका. राज्यात शांतता राहिली नाही पाहिजे असा भुजबळ यांचा आधीपासूनचा स्वभाव आहे, जरांगे. राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांनी भुजबळ यांच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. भुजबळ यांनीच ओबीसी बांधवांना गाड्या फोडायला सांगितल्या असतील, जरांगे यांनी व्यक्त केली शक्यता. भुजबळांना डिवचण्याची सवय आहे, राज्यात जातीय तेढ आणि दंगली घडवून आणायच्या हे भुजबळ यांचं स्वप्न आहे, जरांगे. 13 जुलैपर्यंत आम्ही मंत्री शंभूराज देसाई यांच्यावर विश्वास ठेवणार, पुढचा निर्णय 13 तारखेनंतर घेणार, जरांगे यांची प्रतिक्रिया. 6 जुलै ते 13 जुलै दरम्यान मराठा समाज शांतता रॅली काढणार असून मी त्यात सहभागी होणार असल्याची प्रतिक्रिया मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटलांनी दिली आहे. काल बीडमध्ये झालेल्या दगडफेकीवरून मनोज जरांगे यांनी पुन्हा एकदा छगन भुजबळ यांना लक्ष्य केलंय. छगन भुजबळ यांना दंगली घडवून आणण्याचा नाद लागल्याची टीका जरांगे यांनी केली आहे. राज्यात शांतता राहिली नाही पाहिजे असा भुजबळ यांचा आधीपासूनचा स्वभाव असल्याचं जरांगे म्हणाले. राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांनी भुजबळ यांच्याकडे लक्ष दिलं पाहिजे अशी अपेक्षा जरांगे यांनी केली आहे. भुजबळ मस्ती असल्यासारखं करत असून त्यांना दंगली घडून पेटवापेटवी करायची आहेत असं म्हणत जरांगे यांनी पुन्हा एकदा भुजबळ यांच्यावर निशाणा साधलाय. भुजबळ यांनीच ओबीसी बांधवांना गाड्या फोडायला सांगितल्या असतील अशी शक्यता जरांगे यांनी व्यक्त केली आहे. भुजबळांना डिवचण्याची सवय असून राज्यात जातीय तेढ आणि दंगली घडवून आणायच्या हे भुजबळ यांचं स्वप्न आहे. भुजबळ स्वतः गोरगरीब मराठ्यांवर आरोप करतील आणि त्यांना त्रास देतील, त्यामुळे राज्याच्या गृहमंत्र्यांनी त्यांच्याकडे गांभीर्यानं पाहावं असं जरांगे म्हणाले. भुजबळ सत्तेचा गैरवापर करत असल्याचा आरोप जरांगे यांनी केलाय. बीड आणि मातोरी येथील मराठा समाज बांधवांना त्रास होता कामा नये अशी मागणी जरांगे यांनी बीडचे पालकमंत्री धनंजय मुंडे यांच्याकडे केली आहे. 13 जुलैपर्यंत आम्ही मंत्री शंभूराज देसाई यांच्यावर विश्वास ठेवणार असून पुढचा निर्णय 13 तारखेनंतर घेणार असल्याचं सांगत आम्हाला आमच्या सगळे सोयऱ्याच्या मागणीप्रमाणे कायद्याची अंमलबजावणी पाहिजे असल्याचं जरांगे यांनी म्हटलंय.
आव्हान आहे मराठा समाजाला आणि गोरगरीब ओबीसींना सुद्धा की हे राजकारणी लोक आहेत, हे छगन भुजबळ राजकारणी, ह्यो दंगल घडवीन, तेढ निर्माण करील आणि राज्यात पुन्हा त्याला सत्तेवर येऊ त्यो बसल, पण भोगायला लागन इथं गोरगरीब ओबीसीला, गोरगरीब मराठ्यांना कोणी येणार नाही. माझं सगळ्यांना आव्हान आहे, मराठ्यांना सुद्धा आणि ओबीसींना शांत राहा. आणि मराठ्यांना मी केलेलं आहे, अजिबात ओबीसींना दुखवायचं नाही, त्यांच्या अंगावर जायचं नाही, यांचा डाव यशस्वी होऊ द्यायचा नाही, त्याला तो डाव टाकायचा. आणि मी आतापर्यंत नाही यशस्वी होऊ दिला आणि होऊ पण देणार नाही, कारण यांचं काय खरं नसतं. हे कोणाचे कोण, हे काय डाव टाकायला आता सगळे पक्षातले ओबीसीचे नेते एकत्र करायला लागले आणि ते मराठ्यांच्या अंगावर घालायला लागले. पण गोरगरीब ओबीसींना समजून घ्या, माझी तुम्हाला कळकळीची विनंती ओबीसी बांधवांना, तुम्हाला समजून घ्यायचं घ्या, नाही नका घेऊ, पण माझं सांगणं गरजेचं आहे. तो शेवटचं सांगतो, तुमची 2 एकर जमीन आहे ती आम्ही मागितल्यावर तुम्हाला किती राग येईल?
तुम्हाला आरक्षण असून तुम्ही इतकं लढताय, तर आम्हाला नसून आम्ही किती लढणार? तुमचं नाही मागत आम्ही. तुम्ही समजून घ्या, तुमचे नेते खोटे सांगतात. तुम्हाला आरक्षण 1967ला दिले, त्यानंतर 90-89ला मंडल कमिशननं दिले. आम्ही 1884 पासून सरकारी नोंदी आहेत आमच्या, म्हणजे 150, 100, 150 वर्षापूर्वीच्या. तुम्ही हे समजून घ्या, तुमच्या आधीची जमीन आमची आहे. आमचा जर सातबारा असन 5 एकरचा, तर तुम्ही कसं काय म्हणू शकता ती जमीन तुमची नाही? गोरगरीब ओबीसींना हे सांगणं माझं गरजेचं आहे. तुम्ही नेत्याचं ऐकू नका, तुम्हाला ऐकायचं तर ऐका, आम्हाला काय देणं घेणं नाही. पण सत्य पचवा, सत्य स्वीकारा. आमचे सरकारी नोंदी आहेत, हैदराबादचं गॅजेट आहे आमचं, 1884ची जनगणनेच्या नोंदी आहेत आमच्या. बेळगाव, सातारा, खाणे सुमारीचं त्यावेळीचं तेही गॅजेट आहे, त्याच्यात पश्चिम महाराष्ट्रात सगळ्यात नोंदी आहेत मराठ्यांच्या. बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट आहे, त्यात नोंदी आहेत. ज्या 1967ला ओबीसीच्या समाज 180 जाती आरक्षणात घातल्या ओबीसीच्या, मी मुद्दाम सविस्तर सांगायला लागलोय की इथून पुढे ओबीसीत आणि मराठ्यात काही वाद होऊ नये म्हणून इतका वेळचा व्हिडिओ करण्याचं कारण ते की 67ला दिलं त्यावेळी 180 जाती घातल्या, त्यात कुणबी आहे, कुणबी म्हणजे शेतकरी, आणि आरक्षण हे व्यवसायानुसार दिलंय. मग विदर्भातल्या मराठ्यांचा व्यवसाय जर शेती आहे तर मराठवाड्यातल्या आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या मराठ्यांचा व्यवसाय शेती आहे. 83 क्रमांकाला आम्ही आहेत. उलट त्याच्यानंतर काही जाती नसताना घातल्यात, 300, 350, 400 जाती ज्या झाल्यात ना, त्यानंतर काही पुरावा नसताना घातले तरी आम्ही विरोध नाही केला तुम्हाला. आमच्या नोंदी आहेत हे समजून घ्या. तुम्ही त्या नेत्याचं ऐकून नका जाती तेढ निर्माण होऊ देऊ. आमच्या हक्काचं आहे, आमच्या सरकारी नोंदी आहेत, एवढंच पटवून घ्या फक्त की आमचा सातबारा आहे. मग आमचा सातबारा आहे, एखादा प्लॉट आहे किंवा एखादा घराचा आमचा सातबारा आहे तर ते घर आमचं आहे, ते तुम्ही तुमचं आहे नाही म्हणू शकत. आमचा 5 एकर शेतीचा सातबारा आहे तर ते आमचा आहे, तुम्ही ते तुमचा आहे नाही म्हणू शकत. आणि तुम्ही जर म्हणत असाल ते तुमचा आहे तर तुम्ही दादागिरी करताय आमच्या, याचा अर्थ असा होतो. आम्ही तुमच्या सातबाऱ्यावरची जमीन आमची म्हणत नाहीत कधी, आमच्या नोंदी आहेत, त्याला तुमचा विरोधी कशामुळे पाहिजे? आम्ही ओबीसी आरक्षणात आहेत हे समजून घ्या. आणि उलट ओबीसी बांधवांनी एक म्हणलं पाहिजे, त्यांच्या जर सरकारी नोंदी असत्या तर त्यांना आरक्षण दिलं पाहिजे. ही भूमिका गोरगरीब ओबीसीची असली पाहिजे. का भांडणं करायचे त्यांच्या ऐकून, आमचं आरक्षण आहे तुम्ही घेऊ नका, तुमचं नाही रे बाबा, आमच्या नोंदी आहेत. उलट तुम्ही म्हणायला पाहिजे त्यांच्या नोंदीला कशाला विरोध करता, भांडणं नाही होणार तर काय होणार? आपले ओबीसीचे नेते चुकीचं काम करायला लागलेत. आपले ओबीसीचे नेते त्यांचे आरक्षण असून त्यांची जमीन असून बळच द्या म्हणतात, मग भांडणं नाही होणार तर काय? तुमच्या बांधावर येतो ओबीसीचे मी उद्या तुमच्या सातबारा जिथं नावावर आहे तिथं, आणि मी म्हणतो ही जमीन मई आहे, तुम्ही दांडक्यांना नाही हाणणार का मला? असं कसं होऊ शकतं? मग माझा मराठा कसा गप्प बसन? नाही बसणार आम्ही गप. तुम्ही फक्त समजून घ्या. ओबीसीचे गोरगरीब बांधवांना माझी विनंती, तुम्ही समजून घ्या की आमचा हक्काच आहे, ते आम्ही मिळवणार आहे आणि आमचा सातबारा आहे, आमच्या वावरावर आमच्या बांधावर आम्ही कोणाला नाही येऊ देणार, कारण तुमच्या ह्याच्यात येत नाही. साहेब एक लक्षात ठेवा ओबीसी बांधवांनो, तुम्हाला असून तुमचे नेते इतके करते तर आम्हाला नसून आम्ही किती करणार? मग आम्ही एवढंच म्हणणं आहे की नेते येते ते राजकारणी आहेत, त्या लोकांचं ऐकून आपल्या आपल्यात गावगाड्यात तेढ निर्माण नका होऊ देऊ.
13 जुलैनंतर आपली भूमिका काय असणार आहे?
आता 13 जुलैपर्यंत शंभूराजे देसाई साहेबांचा वरती विश्वास आहे, कारण ते माणूस वेगळे शंभूराजे साहेब, त्यांनी सांगितलेलं आहे आणि आम्ही त्यांना स्पष्ट सांगितलेलं आहे, सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी ही आम्ही दिलेल्या व्याख्याप्रमाणे पाहिजे. आम्ही तिथंही तेच म्हणलो होतो मुंबईतसुद्धा, तर त्यावेळेस सांगितलं होतं की आबकडं करायला तयार आहेत आम्ही. त्यावेळेस सगळे सचिव होते, मुंबईच्या हायकोर्टाचे सगळे वकील होते, महाराष्ट्रातले अभ्यासक पण होते, सगळ्यांना ठरवून हे केलेलं आहे, मी एकट्यानं निर्णय नाही केलेला. आणि बाहेर आल्यावर समाजालाही विचारलं होतं आम्ही, त्याच्यामुळं आमच्या व्याख्याप्रमाणे आम्हाला पाहिजे. हां, त्या बैठकीत शंभूराजे देसाई साहेब नव्हते हे खरं आहे, परंतु जे बैठकाला होते त्यांना सगळ्यांना माहिती आहे की आम्ही तिथं 3 याच्यासाठीच वाजले होते की आम्हाला ती व्याख्याच मान्य नाही, मान्यच नाही. मग त्यांनी सांगितलं होतं ही आमची व्याख्या आहे, आम्ही तुमचीही घेतो, आणखीन 2-3 घेऊ, मग आपण हे पाडू त्याचे टप्पे पाडल्यासारखे अ अ ब क ड अशा करू. ठीक आहे म्हणलं, काय हरकत नाही. आणि सगळ्यांना आमची व्याख्याशिवाय हे शंभूराजे देसाई साहेबांना आमचं इथंही आंतरवाली सांगणं होतं, तिथंही होतं, आणि 10 महिन्यापासून तेच सांगणं आहे. सगळे सोयऱ्यांची व्याख्या आमची असले घेतल्याशिवाय आम्हाला ती अंमलबजावणी मान्य नाही. तुम्ही जर तशीच केली ती मान्य नाही आम्हाला. पुढचा निर्णय 13 तारखेच्या नंतर मराठी घेऊ. मराठ्यांची फसवणूक केली, आम्ही झटका दाखवू, काय दाखवायचं ती आधीच बोलून काय उपयोग नाही, कारण शंभूराजे देसाई साहेबांवरती विश्वास आहे. आम्ही हैदराबादच्या गॅजेटच्या बाबतही सांगितलं होतं शंभूराजे साहेबांना, त्यावेळेस ते म्हणले होते तेही घेतो. आणि त्याच्या पुढचं सांगतो, ज्यावेळेस उदय सामंत साहेब मला हॉस्पिटलमध्ये भेटायला आले त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं 2-3 दिवसाच्या आतच टीम हैदराबादला जाणार. मला 13 तारखेच्या आत माझ्या समाजाला गॅजेट पाहिजे हे सांगितलं होतं, त्यांनी ते मान्य केलेलं मीडियासमोर आहे, कारण आमच्या सरकारी नोंदी आहेत. आणि याच्यापेक्षा जास्त प्रामाणिकपणानं सांगतो, सातारा संस्थांचं गॅजेट आणि बॉम्बे गव्हर्नमेंटचं तर घेणारच आहे त्यांनी सांगितलं, पण याच्यापेक्षा प्रामाणिकपणानं सांगतो, सरकारनं आता ठाम होणं खूप गरजेचं आहे. मुख्यमंत्री शिंदे साहेबांना आणि गृहमंत्री फडणवीस साहेबांना ठाम होणं खूप गरजेचं आहे. होऊ द्या, थोडा व्हिडिओ मोठा होत असेल, पण त्याला पर्याय नाही, सविस्तर समाजापुढे गेल्याशिवाय पर्याय नाही आणि मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातूनही गेल्याशिवाय पर्याय नाही. माझं मीडियाच्या बांधवाला विनंती की सविस्तर.